शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीवर सामूहिक अत्याचार. सांगली शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मंगळवारी रात्री वानलेसवाडी इथं राहणाऱ्या ती तिच्या मित्राच्या खोलीत ही घटना घडली आहे. याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं हालचाली करत तीन तरुणांना अटक केली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे. विनय विश्वेश पाटील, वय वर्ष बावीस, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर, भाग एक, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वर्ष वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम, नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे. तन्मय सुकुमार पेडणेकर, वय वर्ष एकवीस, राहणार तीनशे तीन, कासाली विया, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. पीडित तरुणी आणि संशयित पाटील, गायकवाड सांगलीतील एकाच मेडिकल कॉलेजमध्ये शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत आहे. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला मूव्ही पाहायला जाऊ असं सांगून मोपेडवरून वानलेसवाडी येथील खोलीवर नेले. तिथं गेल्यानंतर त्यांनी तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजलं, तसेच तेही दारू प्यायले. त्यानंतर तरुणी नशेत असताना तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. काही वेळानं तरुणी शुद्धीत आल्यानंतर तिनं तिथून स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची तक्रार ऐकून गुन्हा नोंद करून तातडीनं संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही तासात तीनही संशयितांना अटक केली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत माळी, आर्यन देशिंगकर, बिरोबा नरळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.